बीएसएफ जवान पूर्णम कुमार शॉला भारतात आणलं, पाकिस्तान रेंजर्सनी घेतलं होतं ताब्यात. अजूनही उद्धव ठाकरेंसोबतच, भेटीवेळी उद्धव ठाकरेंसमोर समस्या मांडल्या, तेजस्वी घोसाळकरांचं वक्तव्य. सुप्रिया सुळे केंद्रात राहिल्यास एकत्रीकरण करावं, राष्ट्रवादीचा सूर, तर पवार गटाची महत्त्वाची चर्चा. शोपियानमध्ये मोठा शस्त्रास्त्र साठा जप्त, ए के फोर्टी सेवन हँड ग्रेनेडसह अनेक शस्त्र हस्तगत. भूषण गवई भारताचे नवे सरन्यायाधीश, बावन्नाव्या सरन्यायाधीश पदाचं पदभार स्वीकारला. आंतरधर्मीय आंतरजातीय विवाह करणारे आता सुरक्षित, गृह विभाग प्रत्येक जिल्ह्यात विशेष कक्ष स्थापन करणार. तुळजाभवानी मंदिराच्या पुजाऱ्याचा दारू पिऊन गोंधळ, ऑफिसच्या काचा फोडल्या, तुळजापूर पोलिसांमध्ये गुन्ह्याची नोंद. जनावरांच्या गोठ्यात बांधलेल्या गतिमंद मुलीची सुटका, शेजारी महिलेच्या जागरूकतेमुळे सुटका, आईविना मुलीचे दारुड्या वडिलांमुळे हाल हाल.